Sanjay Raut हा गुलामगिरी करून पैसे कमवते, पण आमच्या महिला स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी महिला ज्या आहेत त्या कधीही स्वाभिमानाने काम करूनच दोन पैसे मिळवतात आणि आपल्या परिवाराला चालवतात. आणि वडेट्टीवार जे आहे तो सुद्धा आज काँग्रेसचा गुलाम आहे. कधी तो शिवसेनेमध्ये होता, कधी आणखी पक्षामध्ये जाईल. तर मला असं वाटतं हे गुलामाची जी फौज आहे यांना लाडकी बहिणाचा आपुलकी कधी समजणार नाही. असं आहे की संजय राऊत असो की वडेट्टीवार जे विरोधी पक्षनेता आहे, आता वडेट्टीवारची किती कुवत आहे आणि किती त्याची मर्यादा आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आता वडेट्टीवार बेताल वक्तव्य करून खऱ्या अर्थानं बिनबुडाचे आरोप करत आहे. मला असं वाटतं की 1500 रुपये एखादी बाई, एखादी महिला जेव्हा मजदुरी करते शेतामध्ये, जेव्हा एखाद्या आजूबाजूच्या घरामध्ये काम करते, तर त्या कुटुंबासाठी खऱ्या अर्थानं 1500 रुपये हे तिच्या जीवनामध्ये खूप मोठे राहतात. आज 1500 रुपयामध्ये राखीमध्ये ते मुलांसाठी ड्रेस घेऊ शकते, एखादी स्वतःसाठी साडी घेऊ शकते, एखादा गोड पदार्थ घरामध्ये तयार करू शकते. आज या गोड पदार्थ आणि आपल्या कुटुंबाला काहीतरी आनंदाचा क्षण आला पाहिजे, तो क्षण महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीणच्या माध्यमातून दिलेला आहे. संजय राऊत हा गुलामगिरी करून पैसे कमवते, पण आमच्या महिला स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी महिला ज्या आहेत त्या कधीही स्वाभिमानाने काम करूनच दोन पैसे मिळवतात आणि आपल्या परिवाराला चालवतात. आणि वडेट्टीवार जे आहे तो सुद्धा आज काँग्रेसचा गुलाम आहे. कधी तो शिवसेनेमध्ये होता, कधी आणखी पक्षामध्ये जाईल. तर मला असं वाटतं हे गुलामाची जी फौज आहे यांना लाडकी बहिणाचा आपुलकी कधी समजणार नाही.